तुम्ही बसमध्ये प्रवास केला असेल तर कंडक्टर किती किरकिर करतो, चिडचिड करतो हे तुम्ही पाहिलं असेल. दिवसभर गर्दीत उभं राहून लोकांकडे तिकीट तिकीट करणं हे किती थकवणारं काम आहे हे कंडक्टरकडे पाहून तुमच्या लक्षात आलं असेल. पण हाच कंडक्टर कधी कधी देवदूत बनतो. कधी बसचा अपघात झाल्यावर प्रवाशांना सुखरूप बाहेर काढणारा, बस बिघडली तर दुसऱ्या बसची सोय करणारा कंडक्टर असतो. हाच कंडक्टर एका व्यक्तीसाठी देवदूत बनलाय. एका व्यक्तीचा जीव जाता जाता वाचला तोही कंडक्टरच्या कर्तव्यदक्षतेमुळे. कसे ते पाहूयात. एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात बसमध्ये कंडक्टरच्या बाजूला बसच्या दारातच दोन व्यक्ती उभे आहेत. कंडक्टर त्यांचे तिकीट काढत आहे, तेवढ्यात बसला मोठा खड्डा लागतो आणि बस उडते. तेव्हा दारात उभे असलेला व्यक्ती दाराच्या दिशेने ढकलला जातो. तो व्यक्ती दारातून बाहेर पडण्यात तेवढ्यात एका हातात तिकीट मशीन पकडलेल्या कंडक्टरने दुसऱ्या हाताने त्या व्यक्तीचा हात पकडला आणि त्याला खाली पडण्यापासून वाचवले. काहीच झाले नाही या आविर्भावात कंडक्टर त्या व्यक्तीला हाताला पकडून पुढे घेतो आणि पुन्हा तिकीट काढू लागतो. कंडक्टरनं केलेल्या या कामगिरीमुळे त्याचे कौतुक होत आहे. हा व्हिडिओ केरळमधील बसमधील आहे. तिथल्या बसेसमध्ये CCTV असल्याने हा प्रकार रेकॉर्ड झाला. लोक आता केरळमधील बसेसमध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्याचेही कौतुक करत आहेत. तर काही लोकांना अशा सुविधाही भारतातील प्रत्येक बसमध्ये असावी अशी मागणी केली आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर लोकांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कंडक्टर देवदूत आहे.